संघटनेचा, जय महाराष्ट्र शासकीय निमशासकीय कर्मचारी संघटनेचा, जय महाराष्ट्र शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटनेचा. एक लक्षात घ्या, ही पहिली संघटना महाराष्ट्रात अशी आहे की जिचं नाव जय महाराष्ट्र आहे. दुसरी गोष्ट, जी शासनाकडे नोंदणीकृत आहे. तिसरी गोष्ट, ह्या संघटनेच्या बायलॉजमध्ये
मैदानामध्ये आंदोलन आहे, काय विषय आहे, काय कारण आहे, काय
आझाद मैदानामध्ये असलेल्या विषयाचं <clears throat> तुम्हाला थोड्या वेळानं सांगतो. प्रथम माझं नाव सांगतो. मी अशोक विठ्ठलराव डाळे, जिल्हा परिषद परभणी येथे कार्यरत आहे. मूळ आस्थापना माझी BO ऑफिसला आहे परभणीच्या. आणि मी काम करत असताना 1/3/99ला लागल्याच्या नंतर एक माझं संघर्षाचं जे काम आहे की एक संघर्ष म्हणून माझ्यामध्ये जी संघर्ष करण्याची क्षमता आहे, तर त्या पद्धतीनं मी एक संघटना निर्माण केलेली आहे. आता वेतन त्रुटी जुनी पेन्शन संघटना या विषयावर मी काम करत आहे. याच्यामध्ये जय महाराष्ट्र शासकीय निमशासकीय अधिकारी व कर्मचारी संघटनेचं मी गठन केलेलं आहे. आणि याच्यामध्ये असंघटित कामगारापासून ते अधिकाऱ्यापर्यंत सर्व याच्यामध्ये आलेले आहेत की हे सगळ्यांसाठी काम करण्याचा माझा व्ह्यू आहे. कोणी रिटायरमेंट झाल्याच्या नंतर घरी बसून कुठं मित्रात म्हणा किंवा कुटुंबात म्हणा असं राहते, पण माझा व्ह्यू मी मोठा ठेवलेला आहे. एक रिटायरमेंटच्या नंतर माझं एक 10 महिन्यानंतर एक फार मोठं काम, एक समाजाचं काही घेणं देणं लागते आपल्याला आणि त्या पद्धतीनं मला काम करायचं आहे आणि समाजासाठी मला जगायचं हे मला खूप आवडते पहिल्यापासून आणि त्या पद्धतीनं मी काम करत आहे. आपला जो मूळ लिपिकांचा प्रश्न आहे वेतन त्रुटी, ही 30 वर्षाची आमची वेतन त्रुटी आहे. चौथ्या वेतन आयोग, पाचवा वेतन आयोग, सहावा वेतन आयोग, सातवा वेतन, आता आठवा वेतन आयोग लागायची वेळ आलेली आहे, तरी शासनानं आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. खुल्लर समिती नेमली, आत्तापर्यंत सगळ्या समित्या नेमल्या आणि सगळ्या समितीनं लिपिकांच्या बाबतीत कोणीही न्याय दिलेला नाही. खुल्लर समितीनं सुद्धा तसाच त्याच्याच पद्धतीनं एका आमच्या लिपिकांना सर्व मला वाटते काय म्हणून संबोधले त्यांना आपल्याला सर्व लिपिकांना एक सर्वसमावेशक लिपिक म्हणले ना ते, सर्वसाधारण म्हणजे एक सर्वसाधारणची उपमा दिलेली आहे लिपिकांना. म्हणजे
संघटनेमध्ये कोणत्या कोणत्या अधिकारी आहेत आणि फक्त निमशासकीय अधिकारी आहेत की शासकीय अधिकारी?
नाही नाही, याच्यामध्ये आता आमचं संघटनेचं गठन झालं, 1 तारखेला संघटनेचं गठन झालं आणि त्याच्यात 14 तारखेला 14 दिवसानंतर आंदोलन आम्ही निर्माण केलं. माझ्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष नियुक्त व्हायचे असे आहेत, त्याच्यानंतर माझे तालुका अध्यक्ष नियुक्त व्हायचे, त्याच्यानंतर सगळ्या विंग ह्या महाराष्ट्रामध्ये काम करतील, जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष व महाराष्ट्रातले सर्व अधिकारी माझ्यासोबत काम करत असताना माझ्याशी जुडतील. आता सध्या जे माझा संवर्ग आहे लिपिकांसाठी मी जे काम करत आहो तो संपूर्ण लिपिक संवर्ग माझ्यासोबत व्हॉट्सअप ग्रुपद्वारे 13,000 लोक माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि त्याचंच कन्वर्ट मी एक संघटना म्हणून आपण स्थापन केलेली आहे. म्हणजे उलटं काम झालेलं आहे. अगोदर मी सगळे लिपिक जोडल्या गेलेत आणि मी संघटना, त्यानंतर मला वाटलं की आपल्यासाठी काहीतरी शस्त्र पाहिजे, हत्यार पाहिजे आणि आपल्यासाठी त्यांना लढण्यासाठी आपल्यासोबत काहीतरी पाहिजे, म्हणून मी संघटना स्थापन केली आणि त्या संघटनेच्या माध्यमातून वेतन त्रुटी ही दूर करण्यासाठी काम करत आहोत. तर त्याच्यामध्ये लिपिक, कनिष्ठ सहाय्यक आणि वरिष्ठ सहाय्यक हे दोन पदं एकत्र करा आणि जेवढे पदं आहेत तेवढेच 250 जर पदं असेल तर दोन्ही मिळून 250 पदं असेल तर 250 पदं ठेवा आणि त्यांचं नामकरण विकास अधिकारी करा, असं माझं मागणं आहे. त्याच्यानंतर दुसरा विषय, कनिष्ठ प्रशासन अधिकारी आणि वरिष्ठ प्रशासन अधिकारी हे दोन्ही पदं मर्ज करून आम्ही प्रशासन अधिकारी मागत आहे आणि त्यांची वेतन श्रेणी S18 करा, कारण इतरांची आमच्यासोबत जे चौथ्या वेतन आयोगापासून होते ते 15चं वेतन घेत आहे, म्हणजे S15 त्यांना लागू आहे आणि आम्ही आहेत S8, S6, S12 अशा पद्धतीचं आमचं कनिष्ठ प्रशासन अधिकारी, वरिष्ठ प्रशासन अधिकाऱ्याचं वेतन आहे. एवढी आमची मागणी आहे. त्यामुळं शासनापर्यंत आम्हाला हे पोहोचवण्याचं काम आपल्या माध्यमातून आपण कराल या अशा अपेक्षा व्यक्त करतो, बोलतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.